नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज महाराष्ट्र विधानसभेच्या 288 आणि नांदेड लोकसभा सभेसाठी पोटनिवडणुकीसाठी मतदान पार पडलं. एकंदरीत सरासरी पाहता महाराष्ट्रात 59 ते 60% आसपास मतदान झालं असण्याची शक्यता आहे. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव कळंब या विधानसभा मतदारसंघात मतदानाची 5 वाजेपर्यंतची टक्केवारी ही 56.26 एवढीच होती आणि या एकूण मतदानाच्या वेगावरून सायंकाळी 6 वाजेपर्यंत 60% आसपासच या विधानसभा मतदारसंघात मतदान झालेलं असेल असा अंदाज वर्तवण्यात काही हरकत नाही. मतदानाची टक्केवारीच्यावरून या मतदारसंघात 1,90,000 ते 2 लाखाच्या आसपास मतदान झालेलं असणार आहे आणि मग त्यातून जो उमेदवार लाखाच्या आसपास मतदान घेईल तो हमखास विजयी होणार हे निश्चितच आहे. आणि एकंदरीत मतदारसंघात फेरफटका मारला असता या मतदारसंघातल्या ग्रामीण भागात जरांगे फॅक्टर हा मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्याच्या विरोधात मतदान देण्याच्या मानसिकतेत दिसून आला. त्यामुळं या मतदारसंघातून विद्यमान आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कैलास घाडगे पाटील यांचा विजय निश्चित मानला जातो आणि होईलही अशी चिन्ह दिसून येत आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात तशी तिरंगी लढत दिसून आली. इथं महायुतीचे भाजपचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील, महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार कुलदीप उर्फ धीरज आप्पासाहेब पाटील आणि सपाचे देवानंद रोचकरी अशी मतदानाच्या एकूण मतदान होताना पण ते दिसून येत होतं. याही मतदारसंघात ज्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत जरांगे जे काय बोलले होते त्यानिमित्तानं काळा दिवस पाळा असं जी घोषणा केली होती त्यांच्या विरोधात मराठा समाजानं एकजुटीनं मतदान केल्याचं दिसून येत होतं. त्याचबरोबर मुस्लिम आणि दलित मतदान पण एक गठ्ठा असं म्हणणार नाही, म्हणता येणार नाही, पण एकूण झालेलं त्यांच्या मतदानातील 70% मतदान हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पडलेलं आहे. यात काही मराठा आणि मुस्लिम मतं देवानंद रोचकरी यांनाही लोक पडलेली दिसून येत होती. त्यामुळं या तिरंगी लढत जर देवानंद रोचकरी हे 21,000च्या पुढं त्यांनी मतं घेतली तर या त्यांनी घेतलेला मताचा लाभ राणा जगजित सिंह पाटील यांना अगदी निसटता विजय होणे इतपत घेऊन जाईल. मात्र त्याही पेक्षा त्यांना मतं जर कमी पडली तर इथून काँग्रेसचे म्हणजे महाविकास आघाडीचे कुलदीप उर्फ धीरज अप्पासाहेब पाटील यांच्या रूपानं परत एक वर्षाच्या कालखंडानंतर काँग्रेसचा उमेदवार या मतदारसंघातून विजयी झालेला आपल्याला पाहावयास मिळेल. उमरगा लोहारा मतदारसंघातही अतिशय चुरशीचं असं मतदान झालं. 5 वाजेपर्यंत निवडणूक विभागाकडून जी अधिकृत आकडेवारी देण्यात आली आहे त्यानुसार 57.88% एवढं मतदान झालं होतं. आणि शेवटच्या तासात अंती ढोबळ मानाने म्हणलं तर इथं 61 किंवा 62% मतदान होईल अशी चिन्ह आहे. आणि ज्यावेळेस 62% मतदान होईल याचा अर्थ 2 लाखाहून पण थोडीफार अधिक मतदान झाल्याचं पाहायला मिळेल. आणि याही मतदारसंघात जरांगे फॅक्टर पण दिसून आला. त्याचबरोबर ज्ञानराज चौगुले यांच्या सलग 3 वेळच्या आमदारकीबद्दल असलेली लोकांची नाराजी पण दिसून येत होती. आणि <clears throat> त्यांनी शिवसेनेबरोबर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर केलेली गद्दारी याचाही रोष जाणून येत होता. त्यामुळे या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे प्रवीण स्वामी हे निश्चितच विजयी होतील असाच एकंदरीत रागरंग आहे. इकडं परंडा भूमवाशी या मतदारसंघात चुरशीची लढत आहे. या विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत निवडणूक विभागाकडून जी अधिकृत आकडेवारी देण्यात आली आहे त्यानुसार 57.60%च्या आसपास मतदान झालं आहे. आणि एकंदरीत दिवसभराच्या मतदानाचा वेगाच्या अंदाजानुसार ह्या मतदारसंघात 60 ते 61%च्या आसपास मतदान होईल. म्हणजेच या मतदारसंघातही 2 लाखाच्या आसपास मतदान झालेलं आपल्याला चित्र पाहावयास मिळेल. आणि या ह्याच्यात इथं या मतदारसंघात तशी अगदी घासून लढाई झालेली आहे. मनोज जरांगे फॅक्टर पण काही अंशी या मतदारसंघात पण होता, हे मतदारसंघात फेरफटका मारताना जाणवत होतं. आणि याचबरोबर यावेळी महाविकास आघाडीचे राहुल मोटे यांच्या मागं सुरेश कांबळे, प्रशांत चेडे आदी आपापल्या परिसरात मतदारांवर प्रभाव असणारी मंडळी असल्यामुळं इथं अगदी काटेकी टक्कर होणार हे निश्चितच. मग इथं एम फॅक्टर चालतो का मग म मु the factor चालतो हे मतमोजणीनंतरच होईल. आणि या मतदारसंघात राहुल मोटे किंवा विद्यमान आमदार पालकमंत्री तानाजी सावंत या दोघांपैकी कोणीही निवडून आला तर तो 1000 ते 2000 मताच्या फरकानंच निवडून येईल हे मात्र निश्चित. आज मतदान प्रक्रिया पूर्ण महाराष्ट्रात होत असताना बऱ्याच ठिकाणी गोंधळ पण झाला. बीड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदे यांचा मतदान प्रक्रियेदरम्यान हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन पण झालं. परळी मतदारसंघात अगदी नेहमीप्रमाणे बूथ ताब्यात घेणं, मारामाऱ्या हे प्रकार पण घडले. असेच प्रकार पश्चिम महाराष्ट्रात पण काही ठिकाणी घडले आणि विदर्भात पण घडले, पण ते असं फार मोठे नव्हते. पण आज सगळीकडे चर्चेत असणारं म्हणजे सुप्रिया सुळे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं बिटकॉईन मधील गुंतवणूक. गुंतवणूक समजा ती करत असतील, पण ती काय आज आत्ताच केली असं नसणार आहे ना. मग ह्याचा पूर्वी का वापर झाला नाही? तर हे बुमरँग ग्लोबल नीती आहे भाजपची किंवा भाजपच्या नेत्यांची, आणि मतदारांना महाविकास आघाडीपासून दूर नेण्यासाठी त्यांनी वापरलेले हे शस्त्र आहे. ते मतदारांनी पूर्ण ओळखलं होतं. आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी पण ह्या अफवा आहेत याच्यावर विश्वास ठेवू नका असं म्हणून बाजू सावरण्याचा प्रयत्न केला. पण थोडं का होईना या बातमीमुळं महायुतीला थोडा फायदा झाला असणार हे निश्चितच. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.